नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत की अनामिका आणि सोहम यांचा जो सत्यनारायण होणार असतो त्याची पूजा छान पद्धतीने पार पडलेली असते आणि गुरुजींचे हे दोघंही दर्शन घेतात आणि गुरुजी आबासाहेब यांना नमस्कार करून निघालेले असतात. सर्व काही अगदी व्यवस्थित पार पडलेलं असतं. आबासुद्धा गुरुजींना हात जोडून नमस्कार करतात. गुरुजी तिथून निघून गेलेले असते. सोहम आणि अनामिका एकमेकांकडे पाहत असतात. दोघेही खूप खुश असतात. रजनी देखील खूप आनंदी असते. रजनी आबांना म्हणते की आबा, खरंच पूजा एकदम छान झाली ना, सगळं काही अगदी प्रथेप्रमाणे पार पडलं. तेव्हा सरोज आणि रोहिणी या तर खूपच खुश असतात, कारण कला या पूजेला आलेली नसते आणि त्यांच्या मनाप्रमाणे सर्व गोष्टी घडलेल्या असतात. आणि आबांच्या मनामध्ये मात्र खूप दुःख असतं की माझ्या घरातली लक्ष्मी आज इथे नाही आहे. आबा हे एकमेव व्यक्ती असे असतात की ते कलाच्या बाजूने असतात. ते त्यांचा चेहरा अगदी उदास झालेला असतो. ते चेहऱ्यावरती स्माईल असतं, परंतु ते पूर्णपणे डुप्लिकेट स्माईल असतं. आतून त्यांना खूप वाईट वाटलेलं असतं. त्यांना वाटत असतं की माझ्या घरची जी सून आहे ती लक्ष्मीच्या पावलांनी आली होती, परंतु आज तिची कमतरता या पूजेमध्ये नक्कीच राहील. तर सरोजला खूप आनंद होतो. सरोज म्हणते की हो ना, दोघांची पूजा अगदी किती मस्त झाली आणि दोघांची पूजा अनामिका आणि सोहम या दोघांनीच केली. अनामिकाचं अगदी तोंड भरून ती कौतुक करत असते आणि अनामिका हसत असते. अनामिका, अगं खरंच खूप छान झालं, आज तुझ्या हातून आपली पूजा पार पडली आणि घरातील वातावरण चैतन्यमय झालं आहे अगदी, असं सरोज तिला म्हणत असते. तुझ्या येण्याने आमच्या घरामध्ये खूप आनंद झाला आहे, हो ना आबा? तर आबा म्हणतात की हो, फक्त हो म्हणतात आणि आबा शांत बसतात. त्यानंतर रोहिणी लगेच तिला जॉईन होते आणि रोहिणी म्हणते की अनामिका, अगं तू या घरासाठी एकदम परफेक्ट सून आहे, एकदम करेक्ट आहेस. तुझं दिसणं, तुझं वागणं, तुझी फॅमिली बॅकग्राऊंड आणि सगळं काही अगदी परफेक्ट आहे बघ या घरासाठी. तुझं दिसणं वागणंसुद्धा अगदी चांदेकरांना शोभेल ना असं परफेक्ट आहे. तेव्हा अनामिका अगदी खुश होते आणि तिच्याकडे पाहून सगळे हसत असतात. तेव्हा अनामिका आणि रजनी या दोघीही किचनमध्ये असतात, किचनमध्ये काम करत असतात आणि दूध तापायला ठेवलेलं असतं. तेव्हा लगेच रजनीला विचारते की आई, अनामिका विचारते, आई घरातील सर्वजण माझं फारच कौतुक करतात. तेव्हा रजनी म्हणते हो ना अगं, तू माझी सून आहे ना, माझी सूनच इतकी गुणाची आहे. तेवढ्यात सरोज समोर येत असते आणि अनामिकाच्या हातून दूध उतू गेलेलं असतं. हे सरोजने पाहिलेलं असतं आणि सरोज म्हणते, सर्वजण पाहत असतात. सरोज म्हणते की आबा, अहो आबा, पाहिलं का, अनामिकाच्या हातून नकळतपणे आपल्या घरातलं दूध उतू गेलं आहे. हा तर खूप मोठा शकून आहे. अनामिका आणि रजनी एकमेकांकडे पाहत असतात. सोहमसुद्धा हे सर्व ऐकत असतो. रोहिणी मात्र म्हणते की सरोज वहिनी जे काही बोलते आहे त्याचा ती विचार करत असते. केव्हापासून सरोज वहिनी अंधश्रद्धावरती विश्वास ठेवायला लागली? नक्की सरोज वहिनीचं आहे ना, तिच्या मनामध्ये वेगळं काही नाही आहे ना, असं तिने लगेच गेस लावलेला असतो. सरोज लगेच खुश होऊन म्हणते की अहो बघा आबा, घरामध्ये सून काय आली आणि घरामध्ये शुभ शकून झाला, म्हणजे दूध उतू गेलेलं असतं.
आता आबासुद्धा समोर येतात तर रोहिणी लगेच पुढे येऊन म्हणते, सरोज वहिनी अगं तू तर एकदम बरोबर बोलले, खरंच खूप मोठी कमालच झाली. तेव्हा रजनी अनामिकाचं कौतुक करते आणि म्हणते की खरंच अगं माझी सून आहेच गुणाची, एकदम सरस आहे. अगदी तोंड भरून अनामिकाचं कौतुक घरातल्या सर्वांनी केलेलं असतं. चांदेकरांच्या घरातील खरी लक्ष्मी तर तूच आहेस अगं, असं म्हणत अनामिका सगळ्यांना अगदी खुश ठेवत असते आणि घरातील वातावरणसुद्धा तितकंच छान आहे तिच्या येण्याने. त्यामुळे मला वाटत नाही की दुसऱ्या कोणाची आपल्याला कमतरता लागेल किंवा गरज भासेल, असं सरोज म्हणत असते. सरोजला मात्र या घरामध्ये कला नको असते, त्यामुळे ती अनामिकाचं खूप कौतुक करत असते. तिच्या बोलण्यातून ते सर्व दिसून येत असतं. आबांना मात्र सरोज जे काही बोलते आहे त्याचा राग येत असतो आणि सरोज त्वरितच आतमध्ये निघून जाते. तेव्हा आबा अंबाबाईला म्हणतात की आई अंबाबाई, सरोज जे काही बोलते ना तिच्या वागण्याचा अर्थ आणि ठेका सर्व काही मला समजतं आहे. रोहिणीसुद्धा सरोजच्या मागे मागे तिच्या रूममध्ये निघून गेलेली असते. आबा म्हणतात की शेवटी थोरली सून ही थोरली सून असते अगं आई अंबाबाई, तिची जी काही तुलना इथे केली जात आहे ते अगदी बरोबर नाही आहे आणि तिची तुलना कोणासोबतच होऊ शकत नाही आणि तिची जागाही कोणी घेऊ शकत नाही आणि दुसऱ्यांसोबत तुलना होऊ शकत नाही आणि तसं करणं म्हणजे आपला वेडेपणा होईल. त्यामुळे देवी आई हे बघ, जे काही करणार आहे ते लवकर कर, माझ्या कलाला या घरामध्ये आण, तिच्यासाठी खूप असं मोलाचं स्थान या घरामध्ये नव्हतं, कोणी तिची किंमत जाणत नव्हतं. देवी आई तू चमत्कार कर, माझ्या कलाला पुन्हा घराची वाट दाखव आणि या घरामध्ये पुन्हा तिला घेऊन ये, आणि अशी विनंती आबांनी केलेली असते. रजनी आणि रोहिणी या दोघी खूप खुश असतात. रोहिणी म्हणते की सरोज वहिनी अरे वा, तू तर कमालच केली आणि असं ती म्हणत असते. अनामिका खुश होऊन सर्वांकडे पाहत असते आणि मध्ये मध्येच सोहम देखील किचनमध्ये पाहत असतो, म्हणजे तो देखील अनामिकाकडे पाहत असतो. असं सर्व त्यांचं सुरू असतं. सरोज आणि रोहिणी या दोघींचा जो काही डाव असतो तो त्यांनाच माहिती असतो, कारण अनामिकाचं नाव पुढे करून कलाचा जे काही क्रेडिटेबिलिटी आहे ती या घरामधून कायमची कमी करणं या दोघींचा असा विचार असतो. त्या पद्धतीने सरोजने पावले उचललेली असतात आणि सरोज म्हणते कलाचा जो काही पत्ता आहे तो या घरामधून मी कायमचाच कट करून टाकणार आहे.